नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका थरारक रहस्यमय कथेमध्ये, रात्रीच्या सावल्या. या कथेमध्ये आपण एका स्त्रीच्या आयुष्यातील भीतीदायक प्रसंगात प्रवेश करणार आहोत, जिथे विश्वासघात, अज्ञात सावल्या आणि जीवघेणे सत्य समोर येते. स्नेहा, एक साधी गृहिणी, आपल्या पतीबद्दल एक असं गूढ शोधते जे तिचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतं. तिच्या आयुष्यात आलेल्या या सावल्या तिचा पाठलाग करणार आहेत आणि शेवटी तिला एक अशी गोष्ट समजणार आहे जी तिला आयुष्यभराचा धक्का देऊन जाईल. चला तर मग या रोमांचकारी प्रवासावर निघूया, जिथे अंधाराच्या सावल्या खऱ्या भीतीला उजेडात आणतात. मी आहे तुमचा कथावाचक मित्र राकेश.
Audio Jungle.
खोलीत मंद प्रकाश आहे आणि भिंतीवर जुनं घड्याळ टिक टिक करत आहे. पडद्यामागून एक मंद दिव्याचा प्रकाश खोलीत येत आहे. एक स्त्री, स्नेहा, वय अंदाजे पस्तीस, सोफ्यावर बसली आहे. तणावाने तिची बोटे टिचक्या मारत आहेत. तेवढ्यात तिचा फोन टेबलावर व्हायब्रेट करतो. ती तो उचलते आणि स्क्रीनकडे पाहते. एक मेसेज आलाय. त्याला कळलं आहे, आत्ताच निघून जा. स्नेहाचा चेहरा पांढरा पडतो. ती मुख्य दरवाजाकडे आणि नंतर वरच्या मजल्याकडे जाणाऱ्या पायऱ्यांकडे पाहते. खोली पूर्ण अंधारलेली आहे. दरवाजाच्या मागे एक सावली हलताना दिसते. सावलीतून जड श्वासांचा आवाज ऐकू येतो. बेड रिकामा आहे. चादर अस्ताव्यस्त पसरलेली आहे, जणू कोणी आत्ताच घाईने उठलं असेल. स्नेहा घाईने स्वयंपाकघरात धाव घेते. तिचा हात थरथरत आहे. ती ओट्यावरचा चाकू उचलते आणि स्वतःला एका कोपऱ्यात लपवण्याचा प्रयत्न करते. तिचा श्वास धाप लागल्यासारखा वेगाने चालतो. वरच्या मजल्यावरून पावलांचे आवाज येतात. स्नेहा हळू आवाजात, नको, आज नाही. अचानक दिवे लुकलुकू लागतात. पायऱ्यांवरून हळूहळू पावले खाली येण्याचा आवाज येतो. स्नेहा तिची सर्वात चांगली मैत्रीण प्रियंका बरोबर एका टेबलावर बसली आहे. त्या दोघी हसत आहेत, कॉफी पित आहेत. प्रियंका, तर राहुलशी सगळं ठीक आहे ना? तुम्ही दोघं ठीक आहात ना? स्नेहा थोडी संकोचते. तिचं हसू कमी होतं. स्नेहा, आम्ही ठीक आहोत, पण तो अलीकडे खूप विचित्र वागत आहे. उशिरापर्यंत काम, गुप्तपणे काहीतरी करत असतो. जणू काही तो लपवण्याचा प्रयत्न करतोय.
तुला वाटतं का तो कोणा दुसरीसोबत आहे? स्नेहा नकारात्मक डोकं हलवते. स्नेहा, असं काही नाही, ते वेगळं आहे, काहीतरी वेगळं. काल रात्री मी त्याच्या स्टडीमध्ये काहीतरी पाहिलं. प्रियंका उत्सुकतेने, काय सापडलं तुला? स्नेहा घाबरलेली, एक फोटो, एका स्त्रीचा. ती जेसिका तुला आठवते का? प्रियंका, जेसिका म्हणजे ती मुलगी जी गेल्या वर्षी गायब झालेली? स्नेहा डोकं हलवते. तिच्या हातांनी तिचा कप घट्ट धरलेला आहे. स्नेहा राहुलचा ड्रॉवर शोधत आहे. तिला एक एन्व्हलप सापडतो ज्यात बरेच फोटो आहेत. काही तिचे फोटो आहेत तर काही इतर स्त्रियांचे. एक फोटो विशेष लक्षात येतो, जेसिकाचा, ती मुलगी जी एक वर्षापूर्वी गायब झाली होती. ती पटकन तो फोटो खाली टाकते. अचानक बाहेरच्या दरवाजाजवळ चाव्यांचा आवाज येतो. ती पटकन ड्रॉवर बंद करते आणि बाहेर पळते. पायांचा आवाज थांबतो. स्नेहाचा फोन पुन्हा व्हायब्रेट करतो. ती फोनकडे पाहते. ती थरथरत्या हातांनी तो फोन उचलते आणि पुन्हा एक मेसेज आलेला आहे. आता खूप उशीर झाला आहे. स्नेहाचा श्वासच थांबतो. दिवे पुन्हा लुकलुकतात आणि यावेळी ते पूर्णपणे बंद होतात. घरात एकदम शांतता पसरते. अचानक हॉलमधून जोरात आवाज येतो. मुख्य दरवाजा हळूच उघडतो. बाहेरून रातकिड्यांचा आवाज येत असतो. एका पुरुषाची आकृती. राहुल हात पावले ठेवतो. त्याचा चेहरा सावलीत लपलेला आहे. तो स्वयंपाकघराकडे चालत येतो. त्याचे बूट जमिनीवर वाजत आहेत. राहुल हळू आवाजात, स्नेहा, मला माहीत आहे की तू इथेच आहेस. तो हळूहळू चालतो. त्याचा आवाज शांत आहे पण धोकादायक. राहुल, तू माझ्या गोष्टींमध्ये शिरायचं नव्हतंस. स्नेहाचं हृदय जोरजोरात धडधडत आहे. ती शांत राहण्याचा प्रयत्न करते. स्वयंपाकघराच्या एका कोपऱ्यात लपलेली आहे. राहुलची सावली स्वयंपाकघराच्या दरवाजावर येते. राहुल, तुला हे कधीच कळायला नको होतं. अचानक राहुल स्वयंपाकघरात झेपावतो. स्नेहा जोरात किंचाळते आणि अंधाधुंद चाकू चालवते. राहुल धापा टाकत, तू तुला वाटलं की तू सुरक्षित आहेस? स्नेहा आश्चर्यचकित होते आणि राहुल जमिनीवर कोसळतो. ती मागे हटते. तिचे हात रक्ताने माखलेले आहेत. राहुल मागे हटतो. त्याच्या बाजूला हात धरतो. रक्त त्याच्या बोटातून ओघळत आहे.
दुसऱ्या दिवशी स्नेहा चौकशी कक्षात बसलेली आहे. तिचा चेहरा फिक्का आहे, डोळे भावनाहीन. डिटेक्टिव्ह सिन्हा, मध्यम वयाचा, तिच्या समोर उभा आहे. कागदपत्रांच्या फाईल्स पलटत आहे. सिन्हा, स्नेहा, तू त्याला मारलंस स्वतःचे संरक्षण म्हणून, बरोबर? स्नेहा हळू आवाजात मान हलवते. तिच्या डोळ्यात अश्रू जमा होत आहेत. स्नेहा हळू आवाजात, तो मला मारणार होता. मला कळलं होतं जेसिकाबद्दल आणि इतर मुलींबद्दलही. सिन्हा काही क्षण थांबतो. त्याचा चेहरा गंभीर आहे. सिन्हा, आम्ही त्या घटनेनंतर तुझ्या घराचा शोध घेतला. आम्हाला अधिक फोटो सापडले आणि काही पुरावेही. राहुल एकटा नव्हता. स्नेहा आश्चर्यचकित होऊन वर पाहते. स्नेहा, म्हणजे काय? सिन्हा तिच्या जवळ येतो. त्याचा आवाज कमी करतो. सिन्हा, कोणीतरी अजून आहे आणि त्यांना माहीत आहे की तू अजून जिवंत आहेस. पोलीस चौकशीनंतर स्नेहा घरी परतते. घर पूर्ण शांत आहे, जसं तिने सोडलं होतं. ती हळूहळू अंधाऱ्या हॉलमधून चालत पुढे जाते. तिच्या पायांचे आवाज मोठे ऐकू येत आहेत. ती हॉलमधून चालत असताना एक थंड वारा येतो. मुख्य दरवाजा थोडासा उघडा आहे. जमिनीवर एक कागदाचा तुकडा पडलेला आहे. स्नेहा तो उचलते. तिला धक्का बसतो जेव्हा ती लाल शाईत लिहिलेला संदेश वाचते. तू अजून काम पूर्ण केलेलं नाहीस.